जोरदार ट्रेनि आदरणीय हो, शरद देश का नेता कैसा हो शरद पवार हो! आगे बढ अध्यक्ष हा आजचा सोळा आयोजित करण्याच्या साठी त्यांनी कष्ट केली होण्याचे अध्यक्ष प्रशांत पाटील प्रशांत जगताप त्यांचे सगळे सरकारी आणि राज्याच्या सगळ्या भागातून आलेले आज सरकारने विचारलं आज हा दिवस हा सव्वीसावा वर्धापन दिवस सव्वीस वर्षाच्या पूर्वी आपण एकत्र आलो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करायचा निर्णय घेतला जनतेचा पाठिंबा मिळाला आणि बोलत बोलत पक्षाला उभारी आली महाराष्ट्राच्या जनतेचं आपण जुनं आपल्या दुःखावर फार थोड्या दिवसामध्ये

विविध भागाची सत्तेची स्थानं सर्वसामान्य जनतेनं आपल्या कार्यकर्त्यांच्या प्रती दिली आणि लोकांची सेवा करायची संधी दिली तुमचं एक वैशिष्ट्य होतं की तुमच्यामध्ये अनेक सहकारी कधी सत्ताच नव्हती पण त्यांना संधी मिळाली आणि त्याने एक संदेश गेला की प्रशासन चालवायला सामान्य कुटुंबाच्या सामाजिक कार्यकर्त्याला संधी मिळाली मिळाल्यानंतर तोही कर्च दाखवू शकतो आणि राज्य चालू शकतो आणि ती जर मालिका बघितली अनेकांची नावं सांगतायची ग्रंथाध्यक्ष आहेत अर्थमंत्री म्हणून दहा त्यांनी काम केलं अनिल बाबू आहेत जितेंद्र आव्हाड आहेत फौजिया ताई आहेत अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील पण मला आठवण होते तुमच्या त्या सामान्य कार्यकर्ता म्हणून ज्यांनी कष्ट केले आणि दुसऱ्या त्यात त्या झाल्यात नाही हे आजार होते आजार खातील सामान्य कुटुंबात आठवते सांगली जिल्ह्यामध्ये एक दिसून होतो तरुणांची बैठक होती आणि एकदम लोक फार चांगलं बोलले मी चौकशी केली की हा कोण आहे मला सांगण्यात आलं त्यांचं नाव आधार फातील मी बोलून घेतलं

दुसऱ्या निवडणुकीमध्ये सत्ता आली ग्रामविकास खात्याचं काम त्यांच्याकडे आलं आणि नंतर राज्याचे उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून त्यांनी काम केलं त्यांचे अनेक निर्णय महाराष्ट्राच्या जनतेला भावले आणि त्याचा एक संदेश दिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामान्य कुटुंबातल्या तरुणांना सुद्धा त्याला संधी देते आणि त्यांच्यामार्फत महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याच्यासाठी कष्ट करणारा कार्यकर्त्यांचा हा पक्ष आहे आणि त्यामुळं ही जी प्रतिष्ठा वाढली फायची किंवा सगळ्यांच्या कष्टामुळे किंवा सगळ्यांच्या बांधिलकी वेळ किंवा सगळ्यांच्या वैचारिक स्पष्टते वेळ आणि म्हणून आज हा सर्व सविसावा दिन साजरा करण्यासाठी आपल्याला संधी मिळते केंद्र सरकारमध्ये काम करतात सौदे खासदार असताना सुद्धा मी असेल सूर्यकांत भाटील असेल अनेकांची नावं घेतायची केंद्र सरकारमध्ये या भाषाला काम करण्याची संधी आली आणि त्याबरोबर विरोधी भाषामध्ये बसायची संधी आली तर तिथेही स्वाभावी फरानं आपण काम करू शकतो हे त्या ठिकाणी दिसलं समाधान एका गोष्टीचं आहे की या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संधी मिळाल्याच्या नंतर अनेक नेते असे ने घेतले की त्या निर्णयाचा फिणाम राज्यात सुद्धा झाला मला शिकून तर सांगितलं महिला महिला सक्षमिकर हा जो बाहेरगामच्या नंतर जो फसंग देशावर आला आणि त्याच्यानंतर जी कारवाई करण्याचा वेळ आली त्या कारवाईचं स्वरूप ते जनतेला सांगण्याचं काम दोन भगिनींनी केलं आणि त्या दोन्ही भगिनी देशाच्या आधी नेहमी लेख होत इथं काम करणार होत अभिमान असा देता की मुलींना संधी मिळाल्याच्या नंतर हो सैन्यामध्ये मध्ये एक विश्वास निर्माण करण्याचं काम भगिनी सुद्धा करतात आज जिल्हा परिषदेच्या निवडणुका नगरपालिकांच्या निवडणुका महानगरपालिकेच्या निवडणुका दोन तीन महिन्यावर आलेल्या आणि सव्पन्नास टक्के भगिनींना निवडून देते कर्तृत्वाचा वाटचा हा फक्त होशाकर असतो याचा माझा विश्वास आहे भगिनींना संधी मिळाली तर त्याही कर्तृत्व दाखवू शकतात संधी दिली आणि ते आपण अनुभवलं उद्याच्या निवडणुकीमध्ये पन्नास टक्के जागा घरी निर्णय आणि तो घेण्यास निर्णय आपण घेतला तो यशस्वी करण्याचं काम येत्या दोन तीन महिन्यामध्ये एफ करायचं स्वता हातात असल्यानंतर अनेक गोष्टी ताफण दर्शक असतो शेती असेल उद्योगधंद्याचा विकास असेल शैक्षणिक सेवेचा से, विस्तार असेल सामाजिक संस्थेचा कार्यक्रम का राबवायचा असेल या प्रत्येक गोष्टीमध्ये हो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिसा दिसा संधी मिळाली त्यावेळेला अधिकाराचा वापर करून त्याची स्वच्छता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे तुम्हा सगळ्यांनी पक्षामध्ये काही संकट आली त्याची नाव उमेद न होता あ、白菜うざねえやせかんちゅうよ、かんにきれい。白菜はじゅう、ふうすかんに。ふうすからやせかにやせろ、あたつおくさ。かんに。かへ、ぶゆうずうしゃらしゃすもんじ。あんしゃらだよ。 आणि त्यामुळे ही हुतवादी मी काही त्याच्या संबंधी अनेक भाषा करू इच्छिते पण जे राहिले ते विचार राहणार नाही ते राहिले ते विचार घेऊन होत जनतेला त्यांच्या सुखदुःखाला साथ देण्याच्यासाठी राहिले आणि मला समोर ती विश्वास उद्या निवडणुका होती त्यावेळेला शिथे बघायला गेले एकच उदाहरण सांगतो एकोणीसशे ऐंशी साली त्याच्याने माझ्या हातात सत्ता होती सत्ता गेली निवडणुका आल्या आणि काहीतरी फन्नास भावन आमदार निवडून आले आणि सहा महिन्याच्या आत त्याचे फक्त सहा शिल्लक राहिले बाकी सगळे फक्त सुटून सुरू जे सहा शिल्लक राहिले त्याचे एक वर इथे दिसतात त्यांचं नाव कमलकिशन कदम ते त्या ठिकाणी राहील ते सहा त्यामध्ये आमचा पक्ष हो सहा जणांचा झाला आणि त्यानंतरची निवडणूक आली राष्ट्रवादीची संख्या बहात्तर झाली राज्य सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली आणि त्यामुळे हुकीची चिंता करणार कोण आले कोण गेले त्याच्याबद्दलची चिंता करू नका आपण एकाचंद राहिलो आणि त्यांच्या वर्षी वांदिची ही कायम ठेवली तर काही अडचणी आपण या ठिकाणी अहमदनगरच्या खासदारांचं वाचक हे या ठिकाणी ऐकलं तुम्ही त्यांच्या घरी गेला गे का कुणी ते तुमच्याकडे येतील एका लहानशा घरात म्हणजे अक्षरशः एक खोली अशा घरामध्ये राहणारा आणि रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत लोकांना भेटणारा लोकांचं काम करणारा प्रतिनिधी कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितले जात आणि असे अनेक लोक माझ्यामध्ये राष्ट्रवादीचा हा सेवा आहे हा अतिशय मौल्यवान सेवा आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते एक प्रसंग राहून विचारांना होती तर सत्ता सत्तावीच्याशी चिंता करू नका सत्ता अफावतील आणखी येण्याची स्थिती मला महाराष्ट्रामध्ये दिसते

ऐं जा उख़ सुल जा घरिक हत्या की गाग कोन आहे चर्च ॾिसण आई नालो लॻे त सरकारला आम्ही टीका नाही केली आम्ही सांगितलं की या देशाच्या भूमीवर नागरिकांचं हल्ले होत असतील तर त्याला सामोरं जाण्याच्यासाठी शासनाने कोणतीही भूमिका घेतली तर त्याचं समर्थन आम्ही करू इतर अडथळात आणणार नाही आणि तेच काम आपल्या लोकांनी केलं あなた、何年やねんいや、神は発生するからよ、あれ。そういうんでしょと知りそうにしよう。ああ、中社というんでしょとは,は、寝てそうせよ。ガス会社をしゃわが、死にない。

एक काळ असा होता जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व आणि भारत हा सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा देश म्हणून या देशाचा लौकिक होता आज पाकिस्तानचे आमचे संबंध चांगले नाहीत चीनचे आमचे संबंध चांगले नाहीत बांगलादेश त्याच्या निर्तीच्यासाठी या देशाने प्रचंड त्याग केला एका पाकिस्तानचे दोन सुकऱ्या केले एवढा त्याग केलेला बांगलादेश आज आमच्या आमच्याबरोबर नाही आज जे प्रधानमंत्री आहेत बांगलादेश आहेत प्रधानमंत्री नाही पण वेगळे पण अधिकार त्यांच्या हातात नाही आहे माझे आणि त्यांचे व्यक्तिगत संबंध होते की ज्यावेळेला मंत्रिमंडळाचे सत्तेत नव्हते ते या खुल्या शहराचे बाजारावर आले होते आणखीन काही ठिकाणी आले होती असा असे देशाच्या बद्दल शेजाऱ्यांच्याबद्दल ते व्यस्त पण आज बांगलादेश भारताने त्यांच्यासाठी इतका त्याग केल्यानंतर तोही आमचा मित्र राहिला नाही आणि खाली सी राल तोही आमचा मित्र आहे का नाही याची शंका यावी त्या ठिकाणचा चीनचा प्रभाव हा चिंताजनक आहे म्हणजे सवन देत आणि त्याच्या भोवतीचे सगळं देत आणि आमच्यामध्ये सुसंवाद आहे असं म्हणण्याची स्थिती नाही याचा अर्थ आहे देशाचं नेतृत्व करणारे घटक त्यांनी ही सुसंवादाची स्थिती जाणीव होत निर्माण केली नाही तर त्याची किंमत देशाला द्यावी लागते आम्ही या ठिकाणी राजकारण आणणार नाही आमचा आग्रह हा आहे तो राष्ट्रवादी असेल काँग्रेस पक्ष असेल इतर दावे पक्षाची एकत्रित बसून देशाच्या भल्याच्यासाठी काही स्वच्छ भूमिका घेणं हे सूच ठेवून आम्ही दिल्लीच्या फाशेवर काम करत असतो आणि त्यामुळं हल्लीचा हा काळ काळजी करण्यासारखा एकत्र राहण्यासारखा आणि फक्तची सोडून करण्याच्यासाठी स्वस्त निर्णय घेणार असा हा हर्थ काळ आहे देशाचा शेतकरी असेल कामगार असेल कसं कधी चळू असेल आणि सामाजिक ऐक्य मजबूत करायचं असेल तर विविध घटना विविध जाती विविध जमाती विविध भाषिक या सगळ्यांना एक प्रकारचा विश्वास द्यायचं काम आज त्याच्यामध्ये गेले पाहिजे हे जर करू शकलो तर माझी खात्री आहे इच्छित बदलू शकेल पण ते बदलायला विचाराने आणि दुसरीतून काम करणारा राजकीय पक्षांची समतीची ही आवश्यकता असते आणि ती देण्याची ताकद ती देण्याची दृष्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये ही अत्यंत दवेद्यांची गोष्ट आहे आणि म्हणून या सगळ्या घटकांच्या हिताच्यासाठी आपण जागृत राहूया काही जागृतीसाठी पण काही घटक यांचा आत्मविश्वास धडून द्यायचा नाही समाजाचा एस सी असेल आदिवासी असेल श्री विकास असेल महिला वर्ग असेल युवकवर्ग असेल ओबीसी असेल या सगळ्यांच्यामध्ये एकमताचा विश्वास आम्ही कामातून निर्णयातून निर्माण केला पाहिजे आणि ती सगळी सामूहिक शक्ती एकत्र घेऊन समाजकारण राजकारण करणारा पक्ष कोणता तर तो राष्ट्रवादी आहे ही स्थिती आव्हान निर्माण करण्याची गरज आणि त्यासाठीच इसम स्वतःचा कालखंड तुम्ही सगळ्यांनी हातात हात घडून काम करण्यात आनंद एका गोष्टीचा पक्ष म्हणजे की संघटना आणि संघटनेचं काम गेले अर्धा वर्ष <laughs> अत्यंत प्रभावीपणानं जयंतरावने केलं आणि हे तुम्हाला मान्य आहे म्हणून तुम्ही का काही वेगळी भूमिका मांडली जयंताने माझ्याकडे सांगितलेलं आहे की आता नव्या फिल्मीला संधी द्या तुम्ही आम्ही सगळे त्यांच्या मागोमध्ये राहूया

प्रत्येक जिल्ह्यामध्ये नवीन श्री नवीन केले हे दिसले पाहिजे आपण उभे केले आणि त्यांना शक्ती देतो माझी खात्री आहे कर्तृत्व असलेले हजारो कार्यकर्ते तरुण कार्यकर्ते आज आपल्या पक्षामध्ये आहेत त्यांना संधी दिव्या प्रतिष्ठा देऊया मार्गदर्शन करूया आणि त्याच्यातून राज्य चालवण्याची कुवत असलेलं निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो अशा प्रकारचा इतिहास हा निर्माण करायचा आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांची तयारी असेल पडली बाकी काही अधिक बोलायची गरज नाही दोन तीन महिन्यात या निवडणुका येतील त्या निवडणुकीमध्ये दिल्ल्या दिल्ल्यामध्ये Züriyetlerce ne tutuyor? Sıra sarayına bir şahsat Yani önüne kaşar yazar, ekşi yazar, kaybolur, kazanmıyor, yürür yazar. Yeter, yeter. Sıra züriyetlerce ne tutuyor? Sarayına bir şahsat yürür. Hak kazanacak bir üye, azar bir üye. Hani her zaman soru saklıyor. Sıra dikkatli. Yani ते कोणती नव्या फिरीची नव्या नेतृत्वाची होईल ही महाराष्ट्रामध्ये जिल्ह्यात जिल्ह्यात येते आणखी काम आपल्या करायचे हा आता कार्यक्रमाचा सा सोळा संपल्यानंतर तीन महिने सर्व लक्ष तुमचं तुमच्या भागामध्ये या स्थानिक सहजाच्या संस्था आहे की जर नवीन नेतृत्व कसं आणायचं पन्नास टक्के वगिनीच्या होते कर्तृत्वान आणि आत्मविश्वासाने उभं राहिलेल्या मिली कशा खुलं करायच्या या सगळ्या गोष्टीचा विचार तुम्ही करा माझी खात्री आहे की जी नेतृत्व जी फही आहे ती याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यांच्या फाटीशी राहील आणि अफल येत्या तीन महिन्याच्या निवडणुकीच्या नंतर सव महाराष्ट्राच्या सह नव्या निश्चितचा इतिहास करून विश्वास या ठिकाणी <प्रशास्था> समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा